Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
आवडत्या शिक्षकाचा निरोप समारंभ, विद्यार्थी झाले भावूक. शाळेच्या वर्गखोल्यांमध्ये येत होता विद्यार्थ्यांचा रडण्याचा आवाज, आजूबाजूचे नागरिकही झाले आश्चर्यचकित. विद्यार्थ्यांचा शिक्षक वापस द्या असा आक्रोश. प्रशासन मात्र या चिमुकल्याचा रडण्याचा आवाज ऐकेल का आणि त्यांचे शिक्षक त्यांना परत देतील का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाची बदली झाली. शाळेत शिक्षकांच्या निरोप समारंभाच्या वेळ आवडत्या शिक्षकाचा निरोप समारंभ असल्याने यावेळेस विद्यार्थ्यांस रडू कोसळले. यामुळे शाळेतील वातावरणाचे भावूक झालेले चित्र दिसून आले आहे. निंबा पवार हे शिक्षक गेल्या एक वर्षापासून मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील शाळेत विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे कार्य करत होते. त्यांनी मुलांना लावलेली माया आणि जिव्हाळा व केलेले ज्ञानदान यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यात आपुलकीचे नाते निर्माण झाले होते. त्यांचा निरोप समारंभाच्या वेळी शाळेमध्ये भावूक वातावरण निर्माण झाले. शिक्षकांची बदली झाल्यामुळे गेल्या 2 दिवसापासून विद्यार्थ्यांनी जेवणही केले नसल्याचे बोलले जात आहे. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
या गावात आम्ही जेव्हा नवीन आलो तेव्हा आम्हाला इतकं आनंद नव्हता झाला, पण नंतर हळूहळू जसं गावातील पालक, विद्यार्थी यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, खूप आम्हाला ज्ञानदानासाठी खूप आनंद झाला आणि मुलं आम्हाला शिकवताना मुलं अभ्यास करत होते आणि त्यांचा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळाला. त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी झालो. आमची खूप इथं काम करण्याची, खूप शाळा मोठी करण्याची आमची खूप इच्छा होती, पण काही प्रशासकीय कारणाने शासनाने बदली केल्यामुळे मला नवीन शाळेत रुजू व्हावं लागतं. खूप आनंद बी झाला आणि दुःख पण झालं की मी एका वर्षात एवढा लढा लावण्यात यशस्वी झालो याची पावती मला काल मिळाली. पण मी त्या विद्यार्थ्यांना असं सांगतो की बदल हा निसर्गाचा नियम आहे, तो तुम्ही स्वीकारा आणि याच्या पुढे तुम्हाला चालायचं आहे, इथं थांबून चालणार नाही. आताच तुम्ही अंकुर आहेत, तुम्हाला खूप मोठा वटवृक्ष व्हायचं आहे, तुम्हाला खूप मोठं व्हायचं आहे, स्वतःसाठी जगायचं आहे, आईवडिलांसाठी जगायचं आहे, या गावासाठी तुम्हाला काहीतरी करायचं आहे, तर तुम्ही त्या याच्यामध्ये गुरफटून न जाता पुढे चाला, अभ्यास करा, यशस्वी व्हा. ही आमच्यासाठी खूप मोठी पावती असेल, आमच्यासाठी हा मोठा पुरस्कार असेल. नायगाव शाळा जर मला रिक्त दिसली तर मी डोळे बंद करून मी नायगाव शाळा सांगेल की मला नायगाव शाळा द्या, कारण की मी त्या शाळेत काम केलेलं आहे. मला तेथील पालकांचा, तेथील गावाचा खूप मोठा सहकार्य आहे, अनुभव आहे आणि ते मला भविष्यातसुद्धा सहकार्य करतील. त्याच्यामुळे मी नायगाव सहज आणि डोळे लावून नायगावची निवड करेल.
सहकाऱ्यांची साथ कशी मिळाली?
सहकारी, असे सहकारी मला मिळाले नव्हते, आणि भविष्यात मिळणार पण नाही. मला Patil sir, Patil madam, Zalte sir इतकं सहकार्य लाभलं. मला कधीच वाटलं नाही की मी एवढ्या 150 किलोमीटर अंतरावर आहे, पण मला कधीच वाटलं नाही की मी परक्या ठिकाणी आहे. मला इतकं असं वाटलं की हे माझे भाऊ बहिणीच आहेत आणि मला कधी काही अडचण असेल मला तर त्यांनी त्या अडचणीमध्ये चांगला मोलाचा सल्ला दिला आहे. आणि मी त्यांच्याकडून अशी अपेक्षा करतो की मी जेव्हा बी त्यांना हाक मारेल ते माझ्यासाठी थांबतील. बदली या शाळेत फक्त 88 आधार कार्ड होते, आपल्याला 91 पाहिजे होते, पण काही मुलांचे आधार कार्ड काढण्यात आम्ही कमी पडलो, कारण त्या मुलांचा जन्मतारखेचा किंवा जन्मदाखल्यांचा म्हणजे मिळाले नाहीत, त्यांच्या आईवडिलांचे पण जन्मदाखले मिळाले नाहीत, त्याच्यामुळे ती प्रक्रिया यशस्वी झाली नाही आणि त्या ठिकाणी आम्ही कमी पडलो. आम्ही खूप प्रयत्न केले स्वतःहून, सर मोठ्या गाडीनं मुलांना घेऊन मुक्ताईनगरला गेले, आम्ही इथं गेलो करकीला, पण काढण्याचा खूप प्रयत्न केला, ते आधार कार्ड निघाले नाही आणि त्या निव्वळ 3 आधार कार्डमुळे आज एका शिक्षकाला प्रशासनाने बदली केली.
कुठेतरी या शाळेमध्ये पाचवा वर्ग पण उघडण्यात आलेला आहे.
पाचवा वर्ग आम्ही खूप आशेने पाचवा वर्ग उघडला होता. आमची तर इच्छा खूप मोठी होती की हा पाचवीचा वर्ग आम्ही सहावीत नेऊ, सातवीत नेऊ, शाळा ही परिसरात सर्वात मोठी शाळा होईल असा आमचा मानस होता. पण त्याच्यात आम्ही अपयशी ठरलो किंवा इतरही कारणे असतील त्याच्यात आम्ही त्यामुळे ती शाळा होऊ शकली नाही मोठी. कदाचित पुढे प्रयत्न नक्कीच असेल.